नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तुलसी विवाहाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुळशीच्या वराचे नाव काय आहे सांगा बरं का, कोणाला माहिती आहे बघू. हर हर बोला बोला. आज तुळशीचा विवाहच म्हणजे ते या दिवशी लग्न झालेलं होतं तुळशीचं, म्हणून ते तुळशी विवाह साजरा करत असतात दरवर्षी. आपण जसं म्हणतो की काय ॲनिव्हर्सरी, तशी ॲनिव्हर्सरी <laughs> तुळशीची ॲनिव्हर्सरी. पंढरपूरच्या पेठामध्ये आहे पगडीवाला, पंढरपूरच्या पेठामध्ये कोण आहे पगडीवाला, विठ्ठलाचा सखा साला रुक्मिणीचा भाऊ आला, विठ्ठलाचा सखा साला रुक्मिणीचा भाऊ आला. त्या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. नेमान आहे, आता उशीर झालेला आहे. धनाजी साबळे, हो उशीर झाला दादा, आज उशीर झाला जरा मला लाईव्ह यायला दादा. येणारच नव्हते तरी पण म्हणलं येऊया आता लाईव्ह, जरा चाहत्यांशी बोलून घेऊया, आपल्या फॅन लोकांशी. म्हणजे तुम्हाला पण बोललं की मला पण जरा बरं वाटतं, तुम्हाला पण माझ्याशी बोललं की जरा बरं वाटतं, म्हणून. हर हर बोला बोला. पंढरपूरच्या चला आता उशीर झालाय. अजून नाही उशीर झाला हो, आता दिस मावळलाय, अजून लय टाइम आहे जनावर बांधायला आम्हाला. शेती चालला का? थ्री. पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी.
आत्ताशी तीन
विठ्ठलाचे नामस्मरण नित्य नेमाने करी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी.
चार जण. त्या दिवशी आठ हजार जण लाईव्ह होते.
हम्म?
आठ हजार जण. बघ बाय जुन्याच्या कानात मला पाहिजे पांढरा.
आज बुधवार आहे, आज तुळशीचं लग्न आहे.
बर, आम्हाला माहितच नाही बघा.
हा माहितच नाही. लावली का तुळस सर तुमच्यात?
लावली.
माहिती करून घ्यायची असते छोट्या.
बर, आमच्या तुळशी लग्नाला ये की मग. ये की र.
ये गेला का रे फटाकडे फोडू की रे.
लाईक केले. आता जाव जावा, आता जातो घरी आता मग. बर.
वाचा येत नाही वा कशाला.
नाही र, जरा शाळा कमी शिक. तरी नो फिकर मामे फिकर फिकर.
भिकारी.
हे घाबरले हरामी आहे ग. आपलं दगड पडलं की
दिस लाल झालाय बा आता, दिस लाल झालाय.
पांढरा
मला वाटलं इंग्लिश कशी मला दिसला.
हा दिस लाल आहे. मार पाहिजे सँडल नाही ना आधी मला. किती जाय रे?
पाचशे.
साडेपाच करोड.
खरंच की.
पाचशेच
मी सांगू काय किती जा?
हा खरंच
याड लाव मला.
अडीचशे जा, अडीचशे जा.
नाही, ते साडेतीनशे.
त्या शेज कशाला म्हणते मग आणि घरी जातो आता व.
ही चप्पल बघ तीनशे रुपयाची. हिला पन्नास बिन्नास काय नाही खाली.
बर जावा. मग तुम्ही पण मेंढर सोडलाय का?
नाही नाही, मेंढरा आम्ही कसं सोडतोय.
अरे मी इकडे बोलत आहे हरामखोरा.
बरं बरं, आम्हाला माहितच नव्हतं.
<laughs> मामे एक गाणं ऐकव ना मला.
तुला गाणं ऐकायचंय का?
हो.
होणार होताला जाणार जाताला मागे फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याशी धरू नको.
आपण नाही.
येईल दिवस तुझाही माणसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती हा गाव सारा विसर गाजल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा काळजी रे. सोबती रे तुला शोधुनी तुझी तू वाट चाल कटा. हो उदे जरा उशीर सोडतो सकाय धीर, रात संपता पहाट होई.
मागचा कॅमेरा करा की.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
कपडे
हाण र
मला लाईक करा आता.
हाण र ती मेंढ्याच्या याच्यानं. अरे गप्पा ना, गप्पा ना, हाण रिटर्न माघार आण, माघार आण ती मेंढी पळते पुढं, हाण मागं.
ये बाबो, ही दिसायला लागली.
तर कोण कोण लाईव्ह आले त्यांनी पटापट स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि काय बोलायचं असेल तर पटपट बोला, मला वेळ कमी आहे.
हो का?
मग त्यांना लय जास्त आहे.
<laughs> अहो तेवढी छोटी कुकरी कशाला हिंडवाय घेऊन येत आहे हो? त्यांचे पाय दुखत नाहीत का? मेंढराची तेवढी बारकी कुकरी कशाला घेऊन येत आहे?
ती सत्तू मान आहे का?
आ
ती काय बी करते.
अहो ती लय बारकी आणाय नसते तशी रानात ती आजारी पडते ती.
मरते ती मग. मी एक वर्षाचा धंदा काय लय कचरा लागलेली का त्या. माझा व्हिडिओ काढाल ती काही.
पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. बोला बोला, अहो काहीतरी बोल जावा.
माझ्या एका हप्त्यात ना सत्तर सबस्क्रायबर झाले इथे.
कशाला काय कुसाळ का काटा?
हे आहे आमचं
कुसाळ मला मगाशी घुसलं की कुसाळ पायात.
बर, आम्हाला घुसतच नाही ते, आम्ही आमचं दगडाच पाहिजे.
हा तुम्ही डेंजर आहे, डेंजर स्ट्रॉंग आहे.
भाकरी खायची म्हणून सोडा नाही.
हम्म.
मामे हात किती ब- जाड आहे बघते का?
हम्म.
देखा ना कितना पतला है.
ओय
बघा बाई तुमच्या रानात मला
मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर हो बाळू मामाची मेंढर. या बाई चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर हो बाळू मामाची मेंढर. या डोंगर वनात कशी बाई चरती कोकर, चरती कोकर हो बाळू मामाची लेकर.
बघ बाई चुन्नाच्या रानात मला बाई दिस डर दिसती पांढर बाळून बघ बाई चुन्नाच्या.
गोविंदा पेढेकर हाय.
हाय हाय.
ते पाणी
कचकच कांदा पण घेऊन असतो. लाईक सबस्क्राईब.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. <laughs> नाच बघ, मला पूर्ण येईल का पण? तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी.
इथं बस, इथे आपला स्टेज आहे.
नाही तिथं तिथं नाचायचं, नाच तिथं जा ना, तिथं नाच, मला नाही सांगायचं.
असा आमचा स्टेज आहे. असा आमचा स्टेज असतो.
नाच नाच तिथं नाच बघू मला किती येते म्हणाल तेवढं म्हणणार मी, बरं का?
टुंग टुटुंग टुंग असं. बाबा असं काय बाबा असं बोलायचं स्टार्टिंगला.
हा टन टडन टन.
टिंग टिंग टिंग.
हा झालं की.
ए ए जे फाय कर टंग टंग टिंग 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 टिंग.
हा इझी पाय. हा काच काच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. काच काच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसाला, एवढं तरी चाकाल का नाही.
मी तो तरी सांग
पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय.
लाईक करा, सबस्क्राईब करा. कच कच गाणं.
कसा आहे आमचा भाचा, डान्स कसा करतोय, एकदम भारी, लय मस्त नाचतोय. पण त्याला इथं डान्स करण्यासारखं साधन नाही, त्यामुळे कसा तरी अर्धावट कच्चा केलेला आहे डान्स. कसा वाटला डान्स? तुम्ही कुठे राहता? सँडी सँडी जत तालुक्यात आहे. जा जा, काय म्हणते बघ ते.
किती बरोबर
मस्त. अयो कसं वरडतोय रे कानात प्रणव. नमस्कार ताई, महादेव हिवरे. नमस्कार दादा. कोण आहे रे डोंगरात नाही आलेला?
कुठं
डोंगरात नाही आलेलं ती रस्त्याने पलीकडनं.
काय माहित.
विठ्ठल माझा माझा माझा. बर, काल कार्तिक वारी झाली, कोण कोण जाऊन आला पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी? पण मी जाऊ शकली नाही त्यामुळं. चे का तुम्ही? नाही, आम्ही नगरचे नाही दादा, आम्ही इकडं सांगलीकडचे. आ हा हा तुळशी लागणार की आवाज?
हा
नगरचे नाही, चांगली कराय, चांगली कर. मंगलाष्टिका मोबाईलात लावायचे मग. पंढरपूरला दोनदा गेलते वारीला, पण तिसऱ्या वारीला जायचं होतं पण जाऊ शकले नाही. आमचं कांदा मार्केटला गे गेल्यामुळं आता पुढच्या वारीला जायचं. हा कार्तिक वारी काल झाली वा सतू मामा, तुम्ही सुधीवर आहे का? आज बारस आहे, बारस, आज तुळशीच लग्न आहे.
मामी एक आईचं गाणं बोल आईचं.
हम्म मला आज गाणं नाही म्हणायचं, मूड हॉप आहे. ताई खूप मस्त व्हिडिओ बन करता.
क्यू ऑफ है, ऑन कर दो.
विठ्ठ विशाल शिंदे, thank you दादा. मग चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करा दादा.
मामी, हे आम्ही हे लाईव्हचे लाईक तुझ्या ह्याच्यात जातात आहे.
संगतीत कोठे? सांगलीत कोठे? ध्यानू खोत. सांगलीत कोठे म्हणजे आम्ही सांगलीकर, म्हणजे सांगली जिल्हा आहे आमचा दादा. आम्ही सांगलीतनं पण सांगली आम्हाला इथून शंभर किलोमीटर आहे बघा. बाळूमामाची मेंढरा आमच्याकडे आली होती. बर. जय बाळू मामा.
बोलतो मामी.
श्री संत विजय ग्रंथ बाळू मामा नम शिवाय नम शिवाय ओम नम शिवाय. गाव टोनेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली, द्यानू खोत. आम्ही टोनेवाडीच आहे दादा. कोणाकोणाला आमच्या गावाचं नाव माहीत नाही, त्यामुळे मी गावाचं नाव शक्यतो सांगत नाही, तरी पण ज्यांना माहिती असेल तरी सांगते. श्री संत विजय ग्रंथ. हा हा परंडा तालुका, जिल्हा धाराशिव. बर, धाराशिव मधून आहात का तुम्ही? माहीत आहे मला. बर. काय रा घार बघ, घार घार.
खावा वगैरे कारण
K I G H T, kite म्हणजे घार.
काईट म्हणजे घर.
मग K I G H T घार आहे, काईट म्हणजे घार.
पतंग. हा, मला ऐकू आलं के I T E.
दरीबडची कडचा ना, कडचा ना, दरीबडची कड कडेच ना. होय, दरीबडची कडेच. ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you दादा. तुम्ही बी लाईव्ह घेताय काय? होय, शिवाजी खांडेकर. हा बर. घडीभर नाही तुला कोणाचा, मराठी लिहा कोणी असो. वसंत सूर्यवंशी, thank you दादा. तुमचे व्हिडिओ बघतो मी बी. बर, thank you दादा. शिरडान माघारी रिटर्न. शेळ्या हान पटकन माघारी पुढे जातील.
मामी.
हा कुठल्या गावाचा तुम्ही गावचा तुम्ही? आमच्याकडे ज्वारीचे पीक असतात का? तुमच्याकडे ज्वारीचे पीक असतात का ताई? होय असतात, पण ह्या वर्षी काय झाले दादा, आमची ज्वारीच उगवली नाही. वल हडकली, आम्ही पेरलं वलीत पण तरी पण नाही उगवली. आता ती रान मोडून मका टाकायची ज्वारीच्या रानात. दुसऱ्या साईडला थोडीशी उगवल्या, पण ह्या वर्षी काय दरवर्षीसारखी आमच्यात तर ज्वारी नाही. लय पेरली पेरली होती मस्त भरपूर, पण उगवली नाही ना. काय करायचं, दुर्दैवाने उगवली नाही तर उगवली नाही. मका टाकायची आता त्या रानात. कुणाही गाडी होती?
काय माहिती.
कोण आहे काय म्हणतो.
बघ बाई जुन्याच्या रानात मला धीरे
दिवस गेला आता, शेळ्या जाऊ द्या.
आणखी चेंड्या.
नाही, अजून थोडा वेळ थांबणार आहे, जाणार आहे ना आता घरी. ती कोण आहे र? आपला इट्टल बिट्टल आहे का बघ.
विठ्ठल! कोण आहे? ए विठ्ठल!
नवरा दुसरंच कोण तर आहे.
कशाला म्हणते?
<laughs>
पक्क ए विठ्ठल, कसं असतं तुमचं गाव? कसं आहे तुमचं गाव?
नमस्कार सतीश राणे.
बर.
लोकांना गावाकडचं काय माहीत नसतं, त्यामुळे माऊली तुम्ही शेतीविषयी लोकांना माहिती द्या माऊली. राम राम माऊली. काय निघया? तुमच्याकडे किती शेळ्या आहेत? मेंढी आहे काय? होय आहे, मेंढ्या पण आहेत, शेळ्या पण आहेत. टोटल दहा पंधरा मेंढ्या आणि शेळ्या मिळून पंधरा आहेत.
उलट सांगते जरा.
आणि स्क्रीनला टच करून लाईक करा.
ही दोन झाली ती.
व्हिडिओ तर आवडतात म्हणतात. तुमच्याकडे मोठं धरण आहे का? नाही, धरण नाही आमच्याकडे. आ
तळाय तळ येऊ दे काय.
आपल्याला काय करायचं, कोणतं तर शेती येऊ दे.
शीट is fit त्यांना का दे
कुठली बी होती, एसटीतली होती ना कुठली बी होती.
मला फोन.